vitthal vitthal.
कारभारी ऐकलं नव माणसं काय बोलत्यात ते? मी म्हणते आता तरी प्रपंचाकडे लक्ष द्या.
अगं लोक काय म्हणत्यात त्याची मला काळजी नाही. माझा पांडुरंग माझ्याबरोबर असल्यावर चिंता कसली ग?
तुम्ही म्हणता पांडुरंग प्रसन्न आहे, मग मला सांगा तर पंढरपूरच्या देवळात आपल्याला का नाही येऊन देत?
अगं देवळात जायची बंदी पांडुरंगानं नाही घातली, माणसानं घातली. अरे तुला काय वाटलं पांडुरंगाला हे काय समजत नाही? अगं त्याला सगळं समजतंय. तू परीक्षा घेतोय ग, आपली बी आणि त्यांची बी. असं वाटतं त्या सावळ्या विठोबाचं पाय धरावं, कधी सोडूच नाही. माझ्या पांडुरंगाला कधी एकदा कडकडून भेटतोय असं झालंय ग मला. तुला सांगतो, माझा पांडुरंग म्हणजे सगळ्या वेदांचा सार आहे ग. त्याचं नाव म्हणजे अमृता परास गोड आहे. vitthal vitthal vitthal.